नमस्कार, मी पूजा मोरे. आपण पाहत आहात Maval Parisar News. Pavnanagar Kale जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडीच्या मुलांना अमित कुंभार मित्रपरिवार व शिवसेनेच्या वतीने आज दिनांक 20/12/2024 रोजी मोफत स्वेटर आणि पोषण आहार किट कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रम हा शांताई मंगल कार्यालयात घेण्यात आला होता. मुलांना थंडीपासून संरक्षण मिळावे आणि त्यांची शारीरिक आणि बौद्धिक वाढ व्हावी या उद्देशाने हा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच पाल्य, पालक, शिक्षक यांचे संबंध कसे असावेत यावर श्री शांताराम भोते यांचे व्याख्यान झाले. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपती अब्दुल कलाम तसेच चालू घडामोडीचे दाखले देत त्यांनी सुंदर असे व्याख्यान केले व या कार्यक्रमाचे आयोजन अमित कुंभार यांनी केले होते. तसेच प्रमुख पाहुणे शिवसेना उपजिल्हा प्रमुख भारत ठाकूर, रिपाईचे तालुका अध्यक्ष नारायण भालेराव, काँग्रेस आईचे तालुका अध्यक्ष यशवंत मोहोळ, राष्ट्रवादी उपाध्यक्ष चंद्रकांत दहिभाते, शिवसेना उपतालुका प्रमुख युवराज सुतार, भाजपा उपाध्यक्ष संदीप भुतडा, विभाग प्रमुख भरत भोते, समन्वयक अनिल भालेराव, वाघू दळवी, शाखा प्रमुख शंकर दळवी, शाखा प्रमुख तानाजी लायगुडे, समीर वाळुंज, संदीप झांबरे, संतोष पवार, गीता सोनावले, अतुल केंढे, सनी जवेरी, अल्ताफ शेख, संतोष कालेकर, पोपट भालेराव, उमेश कुंभार, जयदीप कुंभार. या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक विलास मोरे, किरण सचिन लाहुडकर, नागनाथ व्यंकटराव चामे, रुपनर सर, संतोष कोळी तसेच अंगणवाडी सेविका यांनी विशेष प्रयत्न केले. सूत्रसंचालन विलास मोरे सरांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमित कुंभार यांनी केले तर आभार सौ किरण लाहुडकर यांनी केले.
आज या ठिकाणी आमचे सन्मित्र मावळ शिवसेना तालुका संघटक अमितजी कुंभार यांनी एक हात मदतीचा मावळच्या भविष्याचा हे स्लोगनासहित जो कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे तो कार्यक्रम पूर्णपणे यशस्वी झालेला आहे. आपण समाजाचं काहीतरी देणं असतो या भावनेतून हा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी ऑर्गनाईज केलेला आहे. मग समाजाला द्यायचं तर धांगड धिंगा देण्यापेक्षा चांगलं काहीतरी दिलं पाहिजे, चांगले मौलिक विचार दिले पाहिजे, त्या मुलाला, त्या विद्यार्थ्याला एक आधार काहीतरी दिला पाहिजे. समाजाला एक मौलिक विचार देण्याचं काम या ठिकाणी अमितजी कुंभार यांनी या ठिकाणी केलेले आहे. असेच स्तुत्य उपक्रम धांगडधिंग्यापेक्षा आदर्श पुरुषांचे विचार, मौलिक विचार येणाऱ्या काळामध्ये पिढीला देण्याची गरज आहे असं या ठिकाणी मला वाटतं आणि त्याची पूर्तता या ठिकाणी अमितजी कुंभार यांनी केलेली आहे असं या ठिकाणी मी नमूद करतो.
आज या ठिकाणी सर्व सहकाऱ्यांच्या सहकार्याने आणि मदतीने तसेच जिल्हा प्राथमिक शाळा काले, जिल्हा प्राथमिक शाळा पवनानगर, अंगणवाडी शाळा यांच्या संयोजकाने आज आम्ही लहान मुलांना स्वेटर वाटप आणि एक पोषण आहार म्हणून एक कवचप्राशचा डब्बा आम्ही आज या ठिकाणी वाटप केलेला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश एकच होता की मुलं सुदृढ बनावेत, भौतिकाने सुदृढ बनावेत, शरीराने सुदृढ बनावेत आणि त्याचबरोबर जी कडाक्याची थंडी आहे त्यापासून त्यांना ऊब मिळावी या उद्देशाने आज आम्ही सर्व मित्र परिवाराच्या वतीने हा जो कार्यक्रम केला आणि या कार्यक्रमाला जे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले यांचं मी स्वागत करतो, मनापासून त्यांचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या ठिकाणी आज या ठिकाणी शांताई मंगल कार्यालयामध्ये काले पवनानगर ग्रामपंचायतीतील दोन शाळा, एक काले शाळा आणि काले कॉलनी शाळा, या काले कॉलनी शाळेतील विद्यार्थ्यांना अमितजी कुंभार आणि त्यांचे सहकारी मित्र यांनी या ठिकाणी स्वेटर वाटप केलेलं आहे. एक मायाची ऊब मिळावी, एक मदतीचा हात असावा, जेणेकरून गरीब विद्यार्थ्यांना काळाची खरी गरज आहे आणि ज्यांची बौद्धिक पातळी, विद्यार्थ्यांची बौद्धिक पातळी वाढवण्यासाठी च्यवनप्राश एक डब्बा त्यांनी या ठिकाणी भेट म्हणून दिलेला आहे. खरंच काळाची गरज एक ओळखून विद्यार्थी घडवण्यासाठी आणि विद्यार्थी हित जोपासण्यासाठी अमित कुंभार सतत इथं या ठिकाणी धडपडत असतात. मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी असा स्तुत्य उपक्रम घेतला होता, यावर्षी ते घेत आहेत. अशी सामाजिक बांधिलकी असणारे अमितजी कुंभार यांना मी खूप धन्यवाद देतो.
नमस्कार. अमित कुंभार सरांनी जो उपक्रम राबवला आहे तो खूप छान आहे, कारण त्यांनी मागाशी सांगितलं की मुलं ही देशाचं भविष्य आहे. तर मुलांच्या कसं आहे, शारीरिक वाढ झाली पाहिजे, बौद्धिक वाढ झाली पाहिजे. आपला जो कॉर्नरचा हा डब्बा जो आहे त्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम चांगल्या पद्धतीने करतो तो डब्बा. तो उपक्रम खूप छान आहे राबवला, त्याबद्दल सरांचे मी मनापासून आभार मानतो.